नमस्कार मैत्रिणींनो, आज आहे आपला नऊ दिवस नऊ नवीन ज्वेलरी शिकण्याचा आठवा दिवस. आज आपण इनव्हिजिबल नेकलेस शिकणार आहोत लॉंगचा. तर बघूया कसा बनवायचा. तर यासाठी मी घेतले आहे invisible gauge wire, lock beads, हे टॅब टॅबलेट बीड्स आहे, एक कुंदन आहे आणि दोन गोल्डनचे अँटिक बीड्स. अशा प्रकारे मी आता इनव्हिजिबल गेज वायरच्या बंडलमधून गेज वायर काढून घेत आहे. हे बघा, असे तीन वेळा वायर फिरवलं, बंडल फिरवला की जेवढी वायर निघेल तेवढी वायर आपल्याला पुरते. असं मोजून वगैरे काही एवढी घ्यायची गरज पडत नाही, अशा मापाने घेतली तरी होतं. आता त्यामध्ये मी एक लॉक बीड्स टाकून घेतला आहे. लॉक बीड्स टाकून घेतला की आपल्याला शेवट जायचं आहे आणि आपल्याला फक्त मागे जेवढी जागा पाहिजे तेवढीच सोडायची, बाकी त्याला तिथेच आपल्याला टूलच्या साहाय्याने व्यवस्थित असं दाबून प्रेस करायचं आणि तिथे फिट करून घ्यायचं. आता मी इथे एक टू एम एमचा गोल्डन बीड्स घेतला आहे, तो आपल्या गेज वायरमध्ये टाकून घ्यायचा. त्याच्यानंतर एक टॅबलेट बीड घे टॅबलेट बीड घेतला आहे, तोही आपल्याला टाकून घ्यायचा आहे आणि पुन्हा एक गोल्डन मनी टाकून घ्यायचा आहे टू एम एमचा. अशा प्रकारे व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे टू एम एमचा गोल्डन मनी टाकून घेतला की पुन्हा एक आपल्याला लॉक बीड टाकायचं आहे आणि तिथं व्यवस्थित लॉक करून घ्यायचं आहे. व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे तुम्ही करू शकता. तिथं व्यवस्थित असं लॉक करून घ्यायचं आहे. एक पाच ते सहा सेंटीमीटर मी मध्ये गेज वायरमध्ये जागा सोडून पुन्हा एक लॉक बीड टाकून घेते. अशा प्रकारे पुन्हा लॉक बीड टाकून घ्यायचं आहे आणि पहिल्यांदा जसं दाखवलं त्याप्रमाणे आपल्याला व्यवस्थित तो लॉक करून घ्यायचा आहे. व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे व्यवस्थित लॉक करून घेतला की आता त्यामध्ये मी एक अँटिक बीड टाकते गोल्डनवाला. तुम्ही दुसराही वापरू शकता, तिथे तुमच्याकडे जो अवेलेबल असेल तो मोती बीड्स वापरू शकता, दुसरा कोणताही बीड्स वापरू शकता. आता मी पुन्हा एक अँटिक लॉक बीड्स टाकला आहे आणि आपल्याला तो पुन्हा जागेवर लॉक करून घ्यायचा आहे. आता आपल्याला पुन्हा आपण जेवढी आधी जागा सोडली होती तेवढीच जागा सोडून पुन्हा एक लॉक बीडने लॉक बीड टाकून लॉक करून घ्यायचं आहे आणि पुन्हा एक गोल्डन टू एम एमचा मनी आणि एक टॅबलेट मनी टॅबलेट बीड्स आणि पुन्हा एक टू एम एमचा गोल्डन मनी असं टाकून आपल्याला पुन्हा तो लॉक बीड टाकून तिथे लॉक करून घ्यायचं आहे. असं व्यवस्थित पुन्हा आपल्याला लॉक करून घ्यायचं आहे. आता इथे एक मी पेंडंट घेतलं आहे. आता आपल्याला ते पुन्हा आपल्या वायरमध्ये घालून घ्यायचं आहे. अशा प्रकारे घालून घेतलं की पुन्हा आपल्याला एक लॉक बीड टाकून घ्यायचं आहे. सेम प्रोसेस जशी ह्या बाजूने केली त्याच तशीच आपल्याला त्या बाजूने पुन्हा सेम लॉक बीड, एक टू एम एमचा गोल्डन मनी, पुन्हा एक टॅबलेट बीड आणि पुन्हा एक टू एम एमचा गोल्डन मनी आणि लॉक बीड टाकून पुन्हा व्यवस्थित लॉक करून घ्यायचं आहे.
बघा, व्यवस्थित मी लॉक करून घेतले. आता काय करायचं, इकडचं जो आपण सेम केलं होतं त्याच मापामध्ये आपल्याला तिथे पुन्हा ह्या साईडला अँटिक बीड टाकून लॉक करून घ्यायचं आहे आणि पुन्हा वरती एक त्याच्यावरती एक टॅबलेट बीड टाकून पुन्हा लॉक करून घ्यायचं आहे. सेम प्रोसेस जशी ह्या बाजूने केली होती तशी ह्या बाजूने पण मी करून घेते. हे बघा, अशा प्रकारे मी ह्या साईडने सुद्धा एक अँटिक बीड पुन्हा एक टॅबलेट बीड असं टाकून व्यवस्थित लॉक करून घेतलं आहे. आता आपल्याला त्याला चेन अटॅच करायची, मागे हुक आणि चेन. त्यासाठी मी एक लॉक बीड्स टाकून घेतला आहे वायरमध्ये, पुन्हा त्यामध्ये एक चेनचं एक साईडचं हुक टाकून घेतला आहे आणि पुन्हा आपल्याला ती वायर व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे पुन्हा लॉक बीड्समधून बाहेर काढायची व्यवस्थित, म्हणजे मग तिथे व्यवस्थित अटॅच होईल आपली चेन. अशा प्रकारे बाहेर काढून इथे आपल्याला तो लॉक बीड प्रेस करून घ्यायचा आहे. हे बघा, ह्या बाजूने व्यवस्थित लॉक केल्यानंतर आता पुन्हा आपल्याला दुसऱ्या बाजूने राहिलेली ती चेन तर सेम ह्या बाजूने जशी अटॅच केली होती त्याचप्रमाणे आपल्याला ह्या बाजूने हुक अटॅच करून घ्यायचं आहे. हे बघा, अशा प्रकारे मी दुसऱ्या बाजूने व्यवस्थित अटॅच करून घेतलं आहे. आपला इनव्हिजिबल नेकलेस, लॉंग नेकलेस तयार आहे. एक्स्ट्राची एक्सेस वायर तयार कट करून घेतली. बघा, सुंदर असा आपला हा इनव्हिजिबल नेकलेस तयार आहे. तुम्हाला आवडला तर नक्की बनवा आणि मला कसा वाटला ते कमेंट करून सांगा. धन्यवाद.